पहिला असा रस्ता होता बरं का.
रात्री 1 वाजता आपण निघालेलो आहोत कोकणामध्ये प्री वेडिंग साठी.
नाही नाही, असं चांगला रोड होता, तिथं लिहिलं होतं मुरुड.
हे पुढे गेलो, राईट घ्यायचंय.
आणि नंतर मॅप पण बघितलं पहिले, अरे म्हणलं बरोबर आहे रस्ता, चला इकडून जाऊ.
सकाळ सकाळ लवकर येऊन बघतोय तर बीच बंद केलेला आहे, कारण पाणी, समुद्राचं पाणी खूप आतमध्ये आलं होतं. आपण आता आहोत काशीद बीचवर. पाणी पार इथपर्यंत येऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे ती जाळी मारलेली आहे. आता कसं करायचं त्याचं टेन्शन जरासं आलंय, पण आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहे तिथे. त्या पद्धतीने आपण आलेलो आहे दुसऱ्या लोकेशनवर.
लाईट बना दूंगा.
काय पळू?
पावसाने नाही मारले पाहिजे पण अशी.
बहुत ही बड़ा खतरा, खतरे को मात देते हुए द कांटे ऊपर पहुंच गए.
और यहाँ पर बहुत ही तेज बारिश होती हुई.
समंदर किनारा और बारिश, वाह वाह वाह, क्या कॉम्बिनेशन है!
क्या सीन है!
क्या सीन है, वाह, क्या सीन है!
यहाँ पर अक्सर लोग अपनी कुछ गलती की वजह से घुस जाते हैं और आप देख सकते हैं कि यहाँ पर लाल चींटियां है, तो जानलेवा होती है.
देखिए.
अगर आपको ये काटे तो आपकी बॉडी के ऊपर ऐसी खूब सूजन आ सकती है.
आपको ये कहीं भी दिखे तो इनसे पंगा मत लीजिए, ये बहुत जोर से काटती है.
और यहाँ से गिरने का खतरा भी हो सकता है. और यहाँ पर कुछ जो काम पर नहीं दिखाते हैं, लेकिन इधर मोबाइल में सब कुछ दिखा रहे हैं, कलाकृति.
खाली फोकट टाइमपास. चले वाचन.
खोट बोलायचं नाही, खोट बोलायचं नाही.
कॉपी करायची नाही. ये देखिए, ये दलिंद्रे लोग आ जाते हैं कैसे भी मुंह उठा के. निकल. बच्चे का शूज गिर गया, इसलिए पाव वाला चप्पल लेके आए. 120 रुपया पाव वाला चप्पल. रविवार का बाजार, शिक्रापूर. अशा पद्धतीने सुरुवात झालेली आहे आपल्या शूटची.
ओके, जा आता जा.
ढगाळ असं वातावरण, सुसाट असा वारा, कॅमेरा भिजण्याची दाट शक्यता. खूप असा संघर्ष आमच्या जीवनामधला. पावसामध्ये प्री वेडिंग, ते पण बीचच्या साईडला. कॅमेरा लपवायची स्टाईल पावसापासून. शूट चालू असताना मध्येच खूप जोरात पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही बसलेलो आहोत गाडीत. पाऊस लवकर उघडेल असं वाटत तर नाहीये. पाऊस आता उघडलेला आहे आणि आपलं शूट पुन्हा एकदा चालू झालेलं आहे. झालेली शूटची आमची बरबादी. होय.
मेन मेन झाले.
समुद्र थोडा खवळलेला आहे.
म्हणजे आम्हाला जेवढं गरजेचं आहे तेवढं झालेलं आहे.
हा, थोडा खवळलाय,
थोडा एवढं नाही, थोडा थोडा.
थोडासा खवळलाय. थोडं त्याला 2-4 रुपयाचे चॉकलेट द्या, गप्प बसेल. तुमचं काय म्हणणं आहे नवरदेव?
यांची प्रीवेडिंग आहे.
प्री वेडिंग काय आपण इथं आता कंटिन्यू करू शकत नाही.
थोडस आमची पण चुकी झाली.
हा
आम्ही चेंज करायला गेलो तर आम्हाला तासभर लागला नाही का? आम्ही अर्धा तासात यायला पाहिजे होतं.
<laughs>
आम्ही तिथंच जरा.
मग आम्ही जरा झोपलो थोडा वेळ.
तेवढ्या अर्ध्या तासात अख्खा शूट झाला असता आपलं.
ऐका ना, इथं वेळ घालवण्यापेक्षा आहे ना.
खूपच डेंजर असा पाऊस चालू आहे, वारं पण खूप आहे, त्याच्यामुळे शूट इथे करू शकत नाही आपण.
सोबत सोबत.
सोबत रे, ऍक्शन मध्ये. माझ्या डोक्यात काय विचार चालला होता माहिती का?
हा.
तिकडली आता तिकडे होय, आता शिकवलं.
ऐक ना.
तर इथे घेतलेली आहे आपण आपली चेंजिंग रूम आणि आपण इथेच पुढचं शूट थोडंसं कंटिन्यू करणार आहोत. कॅमेऱ्यात नाही पाहिजे लगेच.
सांगितलं नाही तिकडे बघायला.
This is our next location.
राहू बघ.
डायरेक्ट आधी हातामध्ये हात घ्या, बघा एकमेकांकडे, मग डोकं डोकं टच करा.
आपल्याला छत्री दिलेली आहे या दादांनी, इथल्या कन्स्ट्रक्शन साईटवाल्या. खूप अशी मदत केलेली चांगली. आपले कॅमेरे पावसात भिजत आहे म्हणून छत्रीची गरज आहे आपल्याला. चला, किती भारी खतरनाक फिल्मी नजारा आहे, तुम्ही बघू शकता. पलीकडून लाटा येऊन दगडांना आपटत आहेत.
अच्छा. ये
आपण आलेलो आहोत मग आता ताम्हिणी घाटामध्ये शूट करण्यासाठी. शेवटचा लुक आपला इथे केला जाईल, कारण क्लायंटची इच्छा आहे की साडीवर त्यांना शूट पाहिजे म्हणून.
तू वेलला जाळूची माझी वाट काटेरी, तू वेलला जाळूची माझी वाट काटेरी.
स्माइल स्माइल मोठी.
ये क्या बात हुई, आगे का कुछ दिखाई भी नहीं दे रहा. ड्रोन शूट चालू आलंय आपलं. काय दिसतंय वरून बघू जरा आपण. कपल आहे तिकडे, चाललंय खाली. इस हरामी को हमें मिटाना है. मला माहिती पाणी त्याच्यात. अशा पद्धतीने आपली प्रीवेडिंग आज संपलेली आहे.